Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे काळभैरव जयंती, म्हणजेच 23 नोव्हेंबर काळभैरव जयंती. आता या दिवशी आपण काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात, कारण या दिवशी भगवान शंकराचे रुद्ररूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. यांची पूजा केल्यानं सर्व प्रकारचे दुःख दूर होते असं मानलं जातं. कालभैरवाची पूजा केल्यामुळं मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते आणि नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूत पिशाच यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागत नाही. कालभैरवाची आपल्यावर सदैव कृपा राहते. त्यांच्या पूजेशिवाय भगवान विश्वनाथाची पूजा देखील अपूर्ण मानली जाते. म्हणजेच तिथीनुसार 23 नोव्हेंबरलाच आपल्याला काळभैरव जयंती ही साजरी करायची आहे. आता या दिवशी आपण जर काही सेवा केल्या किंवा जर काही उपाय केले तर त्या खूप प्रभावी ठरतात, कारण आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडथळे येत असतात आणि या अडथळ्यांचं किंवा या संकटांचा वेग कमी करण्यासाठी मात्र आपण अनेक उपाय करू शकतो. तसंच आपण नेहमी कष्ट करत असतो, पण काही वेळेला आपण कष्ट केल्याच्या प्रमाणात आपल्या मेहनतीचं आपल्याला फळ मिळत नाही. आपल्यातील दुःख, आयुष्यातील दुःख असेल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल, हे दूर होण्यासाठी, पाहिजे तशी प्रगती होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर आता आपण या व्हिडिओमध्ये हे उपाय जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth, जय जय Swami samarth नक्की लिहा किंवा ओम नमः शिवायला नक्की लिहा. आता या काळभैरव जयंतीच्या दिवशी आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. जर कालभैरवाचं तुमच्या जवळच जर मंदिर नसेल तर तुम्ही घरी देखील ही पूजा करू शकता. सकाळी उठल्यानंतर आपण आपला उंबरठा हा स्वच्छ करायचा आहे, घराच्या बाहेर पाणी शिंपडायचं आहे, पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि पाणी घराबाहेर शिंपडल्यामुळं जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती आपल्या घराबाहेरच राहते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच या दिवशी आपल्याला कालभैरवाची पूजा करायची आहे. मग ही पूजा ही सायंकाळी केली जाते. अगदी तुम्हाला सकाळी वेळ मिळाला तर सकाळीच देखील तुम्ही करू शकता किंवा जर सायंकाळी शक्य असेल तर आवर्जून ही पूजा तुम्ही सायंकाळी करायची आहे. घरी केली तरीही चालेल. आता आपल्याला जिथे पण कालभैरवाचं मंदिर असेल तर तिथं जायचं आहे किंवा भगवान भोलेनाथांचा जिथं फोटो असेल, मूर्ती असेल किंवा Swami samarth महाराजांचा फोटो असेल तर तिथे बसून ही पूजा केली तरी पण चालेल. आता त्याआधी आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. यानंतर रोज जी काही देवपूजा करतो तीसुद्धा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे. आता हे आपण 11 वेळा म्हणायचं आहे आणि हे आपण म्हणताना मोठ्या मोठ्यानं म्हणायचं आहे. यामुळं कालभैरवाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, इडापिडा आहे ती निघून जात असते. आता या दिवशी भरपूर ठिकाणी चौमुखी दिवा देखील प्रज्वलित केला जातो. यामुळं देखील आपल्या घरामधील इडापिडा ही दूर होते असं म्हटलं जातं. आता हा चौमुखी दिवा कसा बनवायचा, तर तुम्ही मातीची पणती घ्यायची आहे किंवा मातीची पणती जर चौमुखी नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा पण घेतला तरी चालेल. आता आपण कणिक मळत असताना त्या कणकेमध्ये मीठ टाकायचं नाही, तर त्या कणकेमध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि चौमुखी दिवा तयार करायचा आहे. याला 4 वाटीचा दिवा असंही म्हटलं जातं. म्हणजे 4 वाती याच्यामध्ये आपण पेटवू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकू शकता, तिळाचं तेल टाकू शकता किंवा शुद्ध गाईचं तूपसुद्धा घालू शकता. एका प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यावरती हा आपल्याला चौमुखी दिवा ठेवायचा आहे. पहिल्यांदा देवघरामध्ये दिवा ठेवायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. हे काळे तीळ या पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. तर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे घेतल्यानंतर आपल्याला ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि यानंतर हे सर्व काळे तीळ आपण दिव्यामध्ये थोडे थोडे टाकत राहायचे आहेत. आता हे काळे तीळ टाकून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे किंवा तुमची जी काही मनोकामना आहे तर ती तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. भगवान भोलेनाथांचं रुद्र रूप हे कालभैरव आहे आणि मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असेल, मग ते घरामध्ये पैशाच्या संबंधित असेल किंवा आरोग्याच्या बाबतीत असेल, मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत असेल, पतीच्या प्रगतीच्या बाबतीत असेल, तर कोणतीही जी इच्छा आहे तर ती तुम्हाला इच्छा तुम्ही म्हणून दाखवायची आहे. किंवा तुमच्या घरामध्ये वाईट शक्ती आहे किंवा नजरदोष झालेला आहे, बाधा झालेली आहे, ही सुद्धा जे काही अडचण असेल तर ती सांगायची आहे, इच्छा सांगायची आहे. आणि हा दिवा आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपण उत्तर ईशान्य दिशेला ठेवायचा आहे. म्हणजे तुमचं देवघर जर ईशान्य दिशेला असेल तर ईशान्य दिशेला देवासमोरच हा दिवा तुम्हाला प्रज्वलित ठेवायचा आहे. पण हा दिवा आपण सायंकाळी प्रज्वलित करायचा आहे. मग सायंकाळी 5 किंवा 6 नंतर असा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. तसेच या दिवशी कालभैरवांना नैवेद्य देखील दाखवला जातो. काही ठिकाणी तर व्रत देखील केले जाते. आता कालभैरवांना आपण नैवेद्य दाखवताना वांग्याची भाजी तसेच बाजरीची भाकरी, कांद्याची एक पात असेल किंवा फोड असेल त्यासोबत लिंबू असा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. आणि असा नैवेद्य आपण अगदी तुम्ही देवापुढील देखील ठेवू शकता, देवघरामध्ये नैवेद्य ठेवू शकता किंवा जर कालभैरवाचं मंदिर जवळ असेल तर तिथं देखील तुम्ही हा नैवेद्य अर्पण करू शकता. आता कालभैरवांचा जेव्हा मंदिरामध्ये तुम्ही जाल तेव्हा तिथं जिलेबी देखील दान केली जाते. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्हीही आवर्जून या दिवशी जिलेबी दान करू शकता.
जर या दिवशी 1.25 किलो जिलेबी जर दान केली तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. आपल्या घरामध्ये जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते पूर्णतः दूर होतं अशी मान्यता आहे. आता आपण जो देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केला आहे तो कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि तेवढा वेळ जर शक्य नसेल तर आपण जेव्हा झोपायला जातो त्या अगोदर त्या दिव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू शकता की जेणेकरून एखादा पक्षी हा दिवा खाऊन जाईल, किंवा तसं करणं जर शक्य नसेल तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये देखील हा दिवा प्रवाहित केला तरी पण चालेल. यामुळे आपल्याला कालभैरवांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होईल. आता हा उपाय आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते, म्हणजे ताई असेल, दादा असेल, आजी आजोबा असेल, मुलं असतील, कुणीही करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये हा आपल्याला उपाय करता येणार नाही आणि वर्षातून फक्त एकदाच ही संधी मिळते जेव्हा आपल्याला कालभैरवांचं रुद्ररूप बघायला मिळतं आणि कालभैरवांनी जर रुद्ररूप घेतलं तर ते संपूर्ण नकारात्मकता दूर करतात अशी मान्यता आहे. तसेच वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीला कालभैरवांची यथासांग पूजा करावी. आता आपल्याला इथं आपल्या इथं कोणी ना कोणीतरी येत असतं, शेजारी असेल, नातेवाईक असेल, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगलं वाटतं असं काही नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती देखील आपल्यावरती कुठंतरी प्रभाव करते आणि आपल्या घराची असेल, मग मुलांची असेल, पतीची असेल, प्रगती कुठंतरी खुंटत जाते. त्यामुळे एक प्रकारची वाईट शक्तीच आहे आणि वाईट शक्ती दूर होण्यासाठी देखील आपण या दिवशी उपाय करायचा आहे. या दिवशी कालभैरव मंदिरामध्ये जाऊन काळे उडीद डाळ तसेच काळे तीळ हे आपण तिथे अर्पण करायचे आहेत. तसेच तिथं मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे किंवा अगदी तिथं दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं जरी तेल टाकलं तरी पण चालेल. यामुळे तुमचे जे काही ग्रहदोष आहे तर ते दूर होतील आणि शत्रू देखील तुमचं वाईट करणार नाही. तसेच आपण कालभैरवाच्या मंदिरामध्ये तिथंच बसून कालभैरवाष्टकम देखील 11 वेळा म्हणायचं आहे. आता हे म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्हाला कालभैरवांना सांगायची आहे. त्यामुळे आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल अशी मान्यता आहे. तसेच आपण जेव्हा कालभैरवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेतो तेव्हा तिथे नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे व दर्शन घेऊन आल्यानंतर आपण आपल्या घरी यायचं आहे. आपण जर कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथं गेलो तर आपण जो काही उपाय केला असेल, जे काही सेवा केली असेल तर ती फलदायी ठरत नाही. याची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तेव्हा पुन्हा भेटू नवीन अशाच एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth, जय जय Swami samarth.